त्यांच्यावर कारवाई करणार असं तुम्ही म्हटलेलं आहे त्याच्यावर कारवाई पहिल्यांदा अहवाल घेत असा आहे माळेगावचा हा विषय इथं नाही तुम्ही कुठलाही विषय कुठेही घेऊ नका मी माहिती करता तुमच्याशी बोलत नाही मी आलेलो आहे इथली पाहणी करायला ही पाहणी एक मिनिट हे मी सवाल हे तुम्ही उठवताय तुम्हाला दुसरा उद्योग नाही त्याच्यावर तुम्ही उठवताय मी माझं काम करत होतो मी ताबडतोब कलेक्टरला सांगितलं की मृत पावलेल्यांच्या नातेवाईकांना ताबडतोब रक्कम जाहीर करा जखमींना पूर्ण खर्च राज्य सरकारकडनं करा आम्ही आमचं काम करत असतो कधी कधी काही आर टीआरपी वाढवण्याच्या करता आमच्या तोंडी काही पण शब्द टाकतात पेट्रोल सोडण्याचं म्हणलं की पो, पेट्रोल चोरण्याचं म्हणून टाकतात म्हणजे इतके इतक्या गलथान कारभार चाललेला आहे म्हणजे पूर्वीच्या काळामधली जी मीडियाची उंची होती मी तर जाहीर केलं मी माझं जर शब्द तोंडातनं निघालेला असेल तर मी राजकारणात निवृत्ती ज्यांनी बातमी दाखवली त्यांनी मग स्वतः आपण चुकीची बातमी दाखवली म्हणून ते क्षेत्र सोडून द्यावं पण तेवढी त्यांचा धाडस होणार नाही धन्यवाद